नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा नवीन प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड संतापले आहे आणि बंद करा ही फालतू सिरियल अशी कमेंट्स देखील करत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची बातमी सर्व घरांसमोर येते आणि सायलीला घराबाहेर काढण्यात येते. ठरलं तर मग मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये सायली एकटी बसलेली असताना अर्जुनचा फोन येतो. तितक्यात मधुभाऊ तिचा हात धरून तिला फोन उचलण्यापासून थांबवतात. रागाच्या भरात मधुभाऊ सायलीला वेगळीच अट घालतात. सायली, जर तू अर्जुन सोबत संपर्क साधशील तर माझं मेलेलं तोंड बघशील, असं मधुभाऊ म्हणतात. दोघांमध्ये जवळीक निर्माण होण्याऐवजी दोघांमध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. हीच गोष्ट नेटकऱ्यांना खटकली आहे, कारण अर्जुन आणि सायलीला एकत्र बघण्याची प्रेक्षकांची इच्छा आहे. तर या प्रोमोवर नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या कमेंट्स केल्या आहेत. एकाने लिहिलं की माझी सगळ्यात आवडती मालिका होती, पण आता नाही, मी बंदच केलं आहे पाहणं. त्या प्रियाच्या तर थोबाडीत द्यावीशी वाटते. आणखी एकाने लिहिलं की ठरलं तर मग माझी फेवरेट सिरियल आहे, पण प्लीज प्रेक्षकांना गृहीत धरू नका. दुसऱ्या एका युजरने लिहिलं, खूप राग येतोय, बंद करा ही सिरियल, काय फालतूगिरी चालली आहे. या मालिकेत आता अर्जुन आणि सायली यांच्या नात्यांमध्ये काय बदल होणार हे पाहावं लागेल. प्रियाने आता आणखी काही डाव खेळून दोघांचं नातं संपवायला नको अशी अपेक्षा नेटकरी व्यक्त करत आहे. तर या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांचा मोठा संताप पाहायला भेटत आहे.